अंध महिलांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत विश्वविजेता संघ ठरला. यामध्ये सोलापूरच्या गंगा कदमची चमकदार कामगिरी पाहायला मिळाली. अंध महिलांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघानं नेपाळ संघाचा 7 गडी राखून पराभव करत T20 विश्वचषकावर भारताचं नाव कोरलं. यामध्ये सोलापूरच्या गंगा कदम हिनं या विश्वचषकावरती आपली मोहर उमटवली आहे. गंगा कदम हिनं संपूर्ण स्पर्धेत उत्तम गोलंदाजी आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण केलं. या संपूर्ण स्पर्धेमध्ये तिनं एकूण 3 गडी बाद केले तर 6 गडी धाव बाद केले. विश्वचषकाच्या पहिल्या सामन्यात ती सामनावीर ठरली होती. भारतीय अंध महिलांच्या संघानं उपांत्य फेरीमध्ये ऑस्ट्रेलिया संघाचा 9 गडी राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करताना भारतीय संघानं ऑस्ट्रेलिया संघास 109 धावात रोखलं आणि हे लक्ष्य भारतीय संघानं 11.5 षटकात एका गड्याच्या मोबदल्यात पूर्ण केलं. या सलामीला फलंदाजीस आलेली सोलापूरची गंगा कदम हिनं 31 चेंडूत 3 चौकारांच्या साहाय्यानं नाबाद 41 धावा केल्या. गोलंदाजी करताना गंगा हिनं 2 षटकात 1 षटक निर्धाव टाकत केवळ 5 धावा दिल्या. भारताच्या विजयात तिची ही चमकदार कामगिरी मोलाची ठरली होती.